नमस्कार. मुरांबा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की रमा एका ठिकाणी रडत बसलेली असते. आता त्याचवेळी त्या ठिकाणी अक्षय येतो. रमाला तिच्या ॲनिव्हर्सरीची आठवण झालेली असते आणि त्याच आठवणींना ती उजाळा देत असते. आता रमा रडत असताना अक्षय तिला विचारतो, एक्सक्यूज मी, काय झालंय? तुम्हाला काही हवं आहे का? तुम्ही कोणाला शोधत आहात का? तुम्हाला मदत हवी आहे का? पाणी हवं आहे का? परंतु रमा मात्र काहीच बोलत नसते. अक्षयच्या आवाजाने तिचं मन भरून आलेलं असतं. आता अक्षय मदतीचा हात पुढे करणार, परंतु त्याचवेळी माही त्या ठिकाणी येते आणि अक्षयला म्हणते, अहो चला ना, खूप छान म्युझिक लागले आहेत, आपण डान्स करू. असं म्हणत आता माही अक्षयला त्या ठिकाणावरून घेऊन जाते. आता रमा रडतच म्हणू लागते, अक्षय हा तुमचाच आवाज आहे, तुम्ही माझ्यासोबतच आहात, आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि आज तुम्ही इथे आला आहात. आता अक्षय आणि माही डान्स करत असतात, रोमॅन्टिक होऊन दोघंही डान्स करत असतात, कारण अक्षयसाठी ती त्याची रमाच असते. आता हे सगळं काही दृश्य रमा पाहते आणि म्हणू लागते, अक्षय तुम्ही एवढ्या लवकर मला विसरलात? आज तुम्ही तुमच्या बायकोसोबत इथेच आला आहात आणि आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे. आपण ज्या ठिकाणी यायचो आणि आपली आवडती जागा याच ठिकाणी तुम्ही तुमच्या बायकोला घेऊन आला आहात. असं म्हणत आता रमा अक्षय आणि माहीकडे पाहत असते. आता माहीचा चेहरा रमाला दिसेल का आणि नक्की गुंता काय आहे हे रमाच्या लक्षात येईल का आणि हा गुंता रमा कशा प्रकारे सोडवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.